नमस्कार मित्रांनो. मित्रांनो आत्ता सध्या म्हणजे हे दोन तीन दिवसापासून झालं तर धुक्याचं प्रमाण भरपूर वाढलेलं आहे. तर त्याच्यामुळे प्रॉब्लेम हरभऱ्याच्या पिकावर म्हणलं तर फुलगळीचं प्रॉब्लेम होऊ लागला आहे, कारण फुल भरपूर प्रमाणात ड्रॉपिंग होऊ लागली आहे. तर या अवस्थेमध्ये आपल्याला काय काय फवारण्या करायच्या आता हे लक्षात घ्या तुम्ही. हे अगोदरच पाठीमागं एकदम ढगाळ वातावरण होतं, त्याच्यामुळं पण बुरशीचा पा प्रादुर्भाव भरपूर झाला होता. त्याच्यात अजून ह्या दोन तीन दिवसापासून सकाळी सकाळी धुकं भरपूर पडायले. त्या धुक्यामुळं आता जेवढे पण हर हरभऱ्याचे पिकं शक्यतो फुलामध्ये आहेत, शक्यतो सगळ्याचेच फुलामध्येचीच कंडिशन आहे. पण प्रॉब्लेम हा चालू आहे की सध्या फुल ड्रॉपिंग एकदम भरपूर प्रमाणामध्ये आहे. तर माझ्या मते ह्या स्टेपला आपण अगोदरच तर एकतर फुलाच्या कंडिशनमध्ये फवारू नये असं म्हणजे सांगत असतो, पण आता सध्या फुलगळ भरपूर प्रमाणात फुलली आहे, मग फवारल्याशिवाय तर भाग नाही. तर मग <clears throat> फवारणीमध्ये आपल्याला एखाद्या चांगल्या कंपनीचं बुरशीनाशक घ्यायचे. त्याच्यामध्ये तुम्ही <clears throat> Syngenta कंपनीचं ॲमिस्टार टॉप आहे, पुन्हा प्रॅक्झर आहे, फॉलिओ गोल्ड आहे, हे असे बुरशीनाशक तुम्ही याच्यामध्ये नक्की घ्या, कोणतंही घ्या. आपण काय कुठल्या एकाच कंपनीचं असं काही नाही सांगत. फक्त एकच करा की जे आपण जर वेळेस जे आपण म्हणजे पावडर स्वरूपातले जे घेतो आपण, हे रोको बावीस तीन, नंतर साप पावडर आहे, नेटिओ आहे. नेटिओ तसं चांगलं आहे, पण पावडर स्वरूपातलं न घेता लिक्विड स्वरूपामधलं बुरशीना बुरशीनाशक वापरावं असं मला वाटते. कारण लिक्विड स्वरूपातलं बुरशीनाशक जे आहे ना ते फुल ड्रॉपिंगला कमी करते चांगल्या प्रमाणात, आणि पावडर स्वरूपातलं जे असते ना त्याच्यामुळं माझ्या मते उलटं अजून फुलं जास्त ड्रॉपिंग व्हायचा प्रॉब्लेम असू शकतो. कारण पावडर जे असते ना ते तुम्ही लक्ष करा, आपण फवारल्याच्या नंतर त्या पानावर वगैरे, म्हणजे आता तुम्ही कुठेही फवारा तुमच्या लक्षात येईल ती डाग तसाच पडतो त्याच्यावर, मग ते फुलावर पण पडलं तर मग ते तसंच त्याच्यावर बसेल असं वाटते. आणि लिक्विड जे असतं ते एकदम सुकून घेतं, झाड कुठलंही झालं तर त्याच्या अंगावर पडलेलं. आता औषध पण आपण लिक्विड स्वरूपातच करून मारतो ना शेवटी पाण्यातून, मग ते त्याच्या अंगावर पडलेलं पूर्ण झाड त्याच्या पानातून शोषून घेते, त्याच्या काही डाग वगैरे काही राहत नाहीत किंवा तिथं काहीच इफेक्ट राहणार नाही. मग पावडरचं तसं नाही होत, ते पावडरचं पांढरं पांढरं डाग तो तसाच राहतो. त्या फुलाच्या एकदम पार्श्वभागात म्हणजे एकदम मध्ये जर गेलं ना तर मग त्याच्यातून ते घाटा पण निघायला जरा प्रॉब्लेम होतो. त्याच्यामुळं आपलं हे पावडर स्वरूपातलं वापरण्यापेक्षा लिक्विडमध्ये वापरलेलं सर्वात चांगलं.
आणि मग सोबत तुम्ही <clears throat> जर हरभरा जास्ती माजला असला म्हणजे आता काय टाबोली वगैरे फवारायच्या नादी लागायचं नाही, कारण फुलामध्ये टाबोली वगैरे नाही जमत. एखादं दुसरं चिलेटेड मायक्रोन्यूट्रन घ्या तुम्ही, त्याच्यानं पण झाडामध्ये जरा ताकद येते भरपूर. आणि <clears throat> फुलामध्ये असेल तर सध्या आता ज्यांच्याकडे ज्यांच्याकडे पाऊस पडला आहे त्यांनी तर का पाण्याची तर अजिबात नादी लागू नका. <clears throat> आणि आळीचा पण प्रादुर्भाव हा आहे बरं का सध्या, कारण नॉर्मल नॉर्मल हो का हो का हे बघा, हे हे आळीचाच हो का, ही आळी दिसली का? आणि हे बुरशीचं आहे. हे बुरशी अशी ओळखायची, एकदम पानं आहे ना, पानाचा कलर एकदम हे होते. हो का, ह्याच्यावर पण आळी आहे. तर मित्रांनो एक कीटकनाशक घ्या तुम्हाला जे चांगलं वाटते ते, पण एवढं एकच करा की बुरशीनाशकामध्ये लिक्विडच स्वरूपाचं घ्या, पावडरचं घेऊ नका. आता मी तुम्हाला सांगालो, मी पण फवारणी केली आहे काल याची, म्हणून सांगालो मी. आता दुसऱ्याला सांगून आपण नाही करायचं असं काय नाही विषय. आपण कालच फवारणी करून घेतली याची. आपला ह्या जॅकी ब्याण्णव अठराचा प्लॉट आहे, बघ कसा मस्त आला. ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद.